छोट्या पडद्यावरील मालिका प्रेक्षकांचं मनोरंजन करण्यात यशस्वी ठरल्या आहेत. अशातच स्टार प्रवाह वाहिनीवरील प्रेक्षकांची आवडती मालिका म्हणजे premachi goshta. मालिकेत सतत भांडणाऱ्या मुक्ता सागरची जोडी चाहत्यांच्या पसंतीस उतरत आहे. तर मुक्ता हे पात्र साकारणारी अभिनेत्री म्हणजे tejashree pradhan तिच्या सहज व सुंदर अभिनयाने प्रेक्षकांना खिळवून ठेवत आहे. सध्या मालिकेत आदित्य म्हणजेच सागरच्या मुलाचा वाढदिवस साजरा होताना पाहायला मिळत आहे. तर त्या पार्टीत मुक्ताचा अपमान होतो म्हणून ती घरी निघून जाताना पाहायला मिळते. नुकताच मालिकेचा नवा प्रोमो समोर आला आहे. समोर आलेल्या प्रोमोमध्ये मुक्ताने काही कारणास्तव स्वतःचे दागिने कुटुंबातील व्यक्तीला दिले असल्याचं पाहायला मिळतंय. म्हणूनच मुक्ताला तिच्या सासूबाई घराबाहेर हकलवून देत आहेत. पण याबाबत घरात इतर सदस्यांना कल्पना नसते. पण मुक्ताने तिचे दागिने कोणाला दिले आणि कोणत्या कारणासाठी दिले याबाबतची कल्पना सागरला असते. म्हणून सागर मुक्ताला हाताला धरून पुन्हा घरात आणतो. हळूहळू मुक्ता सागर यांच्यामध्ये संवाद होताना पाहायला मिळत आहे. तर आता मालिकेत कोणतं नवं वळण येणार हे पाहणं रंजक ठरणार आहे. मालिकेतील मुक्ता सागरची जोडी चाहत्यांच्या विशेष पसंतीस उतरत आहे.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.